कसा वाटतं अनुभव?
एकदम छान खूप छान अप्रतिम रिस्पॉन्स येतोय लोकांचा आणि लोकांना जॅम हे सगळं रानमेवाचं जे बनलंय सगळं आवडतंय.
जॅम जाम आवडला.
हो जॅम आवडलाय सगळ्यांना. चहा पण खूप आवडलाय सगळ्यांना.
राईट. चहा मी आत्ता घेऊन बघितला खूप छान वाटतोय. धन्यवाद. या ठिकाणी चहा आहे. रानफुलांचा जाम. अ, हे सगळे खायचे पदार्थ आहेत.
हा याच्यापासून सर्वांपासून भाजी बनवलेली आहे.
अं, हे खायचे पदार्थ म्हणजे ह्याच्यापासनं हे भाजी बनवलेली आहे आमण्या म्हणून हे आहे प्रकार त्याच्यापासनं आणि ह्या अं, काकडो म्हणून हे आहे काकडीसारखाच आहे आणि ह्या वांज म्हणून प्रकार आहे त्याची आता भाजी बनवलेली आहे तिथं आणि हा कुतवाला हा त्यांनी हे केलेला आहे खारट केलेला आहे खारट खारवून ठेवलेला आहे हा पण एक खारवून ठेवलेला आहे आला म्हणून प्रकार आहे तो
ओके. हे आपल्या काकडीसारखंच वाटतंय. ओके. ओके. खारवून ठेवलेलं आहे. ओके.
आणि ही रानकेळी लाथाडो आपल्याकडे ह्याला रानकेळी म्हणतात लाथाडो म्हणून आणि हा खातात हे ती लोक आणि दिवाळी हे शेवटा म्हणजे आपण कारेट बोलतो त्याला नरक चतुर्थीला हे हे शेवटा आहे हे प्रकार हा ह्याची भाजी बनवलेली आहे त्यांनी शेवटाचं.
हां. पण ही खातात. आणि हे दिवाळीत फोडतो तसंच वाटतंय. हां पण हे पण खातात. ओके. फंटास्टिक.